मुख्यमंत्री महोदय उद्या येत आहेत आणि आल्यानंतर ते पहिल्यांदा पुतळ्याचं अनावरण करतील त्यानंतर इथे काही ठिकाणी जाऊन गाठीभेटी कौटुंबिक अशा प्रकारच्या गाठीभेटी घेतील त्याच्यानंतर शासकीय अधिकाऱ्याशी आणि या जिल्ह्यातल्या अडीअडचणीसंबंधी सगळ्या शासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधीला एकत्रित करून ते एक आढावा घेतील आढावा घेऊन संबंधी हे करतील आणि त्यानंतर ते पब्लिक मिटिंगला उपस्थित राहतील आणि आपल्या सर्वांना ते मार्गदर्शन करतील आता स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडेबद्दल आपल्या सर्वांना खूप मोठा आदर आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे ते महाराष्ट्राचे सुपुत्र आ होते आहेत आणि तरी खूप मोठं काम या महाराष्ट्रासाठी त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे हे विरोधी नेता म्हणून केलेला आहे उपमुख्यमंत्री म्हणून केलेला आहे आणि विशेष करून मराठवाड्याकडं त्यांचं फार मोठं लक्ष होतं आणि तळागाळातल्या माणसाविषयी त्यांच्या मनामध्ये खूप मोठं प्रेम होतं हे आपल्याला माहिती आहे आणि म्हणून त्यांना नेहमीच लोक आणि आपण सर्वजण लोकनेते म्हणून त्यांना आपण संबोधित केलं आणि म्हणून अशा लोकनेत्याच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या प्रसंगी आज हा कार्यक्रम होतोय आणि विशेष करून त्याच्यामध्ये राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्र्याच्या हातून होतोय हा सुद्धा एक अतिशय महत्वाचा क्षण आहे आणि म्हणून मुख्यमंत्री आपल्यामध्ये येत आहेत त्यांचंही ते मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत आपण सगळ्यांनी मिळून या निमित्तानं करायची संधी आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे आणि आत्ताच मी म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री महोदय मराठवाड्यासाठी त्यांचे अनेक म्हणजे स्वप्न आहेत विचार आहेत योजना आणून मुख्य या मराठवाड्याला कसं पुढे घेऊन जाता येईल मराठवाड्याचे कायमस्वरूपी दुष्काळातून कसं मुक्त करता येईल या संबंधीचा सुद्धा त्यांचा प्रयत्न आहे आणि म्हणून अशा मुख्यमंत्र्यांचा आपण अतिशय आनंदाने उत्साहानं साजरा करून आदरणीय गोपीनाथरावजीनं आदरांजली वाहण्याचं एक कार्यक्रम वा या निमित्तानं आपण करणार आहोत त्याच्यात आपण सर्वजण सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं स्वागत करावं अशी विनंती या निमित्तानं मी करतो स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आपल्या महाराष्ट्र राज्याचे कर्तव्याध्यक्ष लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते होणार आहे त्यानिमित्तानं उद्या देवेंद्रजी फडणवीस असतील पालकमंत्री शिवेंद्र राजे असतील पंकजाताई असतील जयकुमारजी गोरे असतील अशी सगळी मान्यवर मंडळी ह्या कार्यक्रमासाठी येणार आहेत आणि त्या कार्यक्रमाची तयारी जोरात जय्यत अशी तयारी झालेली आहे आणि हा कार्यक्रम हा रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम होईल अशी आम्ही पूर्ण तयारी आपल्या जिल्ह्याच्या वतीने आम्ही केलेली आहे आणि या कार्यक्रमाला का सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आव्हान आम्ही सगळेजण म्हणून करत आहोत आत्ताच आप्पांनी सांगितल्याप्रमाणे आणि अभिमन्यूजींनी सांगितल्याप्रमाणे एकत्रित ताकदीने ही तयारी होत आहे एक संवेदनशील कार्यक्रम आहे मुंडे साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण म्हणजे कधीच कोणत्या कार्यकर्त्यांना असा कार्यक्रम व्हावा अशी कधी भावना नसतीय आमच्यासारख्या अनेक शेकडो कार्यकर्त्यांना ज्यांनी निर्माण केला त्यांना आदरांजली देण्याचा हा कार्यक्रम आणि त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी येत आहेत निश्चितपणे एक विकासात्मक पुरुष जे पावलं माननीय मुंडे साहेबांनी दिले त्या पाऊलांना पुढे घेऊन जाण्याचं काम माननीय देवेंद्रजी त्या ठिकाणी करणार आहेत आणि त्यांच्या काय भावना असतील ते व्यक्त करतील माननीय मुख्यमंत्री मोठ्या पृथ्वी कालावधीनंतर पहिल्यांदा येत आहेत आणि त्यामुळं पूर्ण त्यांचं ते स्वागत आम्ही जोरात करणार आहे माननीय गोपीनाथजी आमचे नेते त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण माननीय देवेंद्रजींच्या हस्ते होत आहे आज आम्ही आज बैठक घेतली सगळ्यांनीच आणि सगळ्याच कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहनही केलेलं आहे मुंडे समोर प्रेमगदांनी जनता ऑटोमॅटिक येणारच आहे तरी आमचे कार्यकर्ते माननीय देवेंद्रजींना ऐकायला उत्सुक आहेत मोठ्या ताकदीनं आम्ही उद्याचा हा कार्यक्रम करणार आहेत आणि या निमित्तानं माननीय गोपीनाथजींना आदरांजली आपण करणार